घरात मोलकरणीला काम करण्यासाठी ठेवत असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. मरीन ड्राईव्ह मध्ये अशाच एका घरात मोलकरणीने कोट्यवधी रुपयांची चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर या आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. अर्चना सुनील साळवी असं या 44 वर्षीय महिलेचं नाव आहे. एका 92 वर्षीय वृद्ध महिलेच्या घरातून ही चोरी झाली होती. ही महिला मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये एकटी राहत होती, तर तिचा मुलगा आणि सून दुबईमध्ये राहतात. या वृद्ध महिलेची देखभाल करण्यासाठी ठेवलेल्या तात्पुरत्या मोलकरणीने घरातून कोट्यवधी रुपयांचे दागिने चोरले. खरं तर ही घटना 27 जुलै रोजी घडली. घरातून एकूण 1437 ग्रॅम वजनाचे दागिने चोरीला गेले होते. या दागिन्यांची एकूण किंमत 3,56,000 रुपये इतकी होती. अर्चना साळवी काही महिन्यांसाठीच वृद्ध महिलेच्या घरी कामासाठी आली होती. सुरुवातीला पोलिसांना याचे पुरावे मिळाले नव्हते. जवळजवळ 8 महिन्यांच्या कसून तपासानंतर झोन 1 चे डीसीपी प्रवीण मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मरीन ड्राईव्ह पोलिसांनी या चोरीचा छडा लावला. पोलिसांनी या प्रकरणात 4 संशयित व्यक्तींची कसून चौकशी केली आणि या चौकशीतून पोलिसांना आरोपी अर्चना साळवीबद्दल माहिती मिळाली. तांत्रिक तपासणी आणि पुराव्यांच्या आधारावर पोलिसांनी अर्चना साळवीला कल्याण येथून काल अटक केली. पोलिसांनी चोरी केलेल्या दागिन्यांपैकी 100 दागिन्यांचे सेट जप्त केलेत, ज्यांची किंमत 1,27,31,000 रुपये इतकी आहे. ही चोरी केवळ लालसेपोटी करण्यात आली होती. अर्चना साळवीला माहीत होतं की घरात एका कपाटात पैसे आणि चाव्या कुठे असतात. तिने त्या कपाटातून पैसे आणि दागिने चोरले. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर या महिलेला पकडण्यात पोलिसांना यश मिळालं. मरीन ड्राईव्ह पोलीस सध्या या गुन्ह्यामध्ये आणखी किती लोक सामील होते याचा कसून तपास करत आहेत. अर्चना साळवीला या चोरीमध्ये अजून कोणी मदत केली होती का या दिशेने आता तपास सुरू आहे. या मोठ्या कारवाईमुळे मुंबईतील वृद्ध नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित होतोय. त्यामुळे नागरिकांनी घरात कामवाली बाई ठेवताना आधी चौकशी करूनच नंतर मोलकरीण ठेवा असं आवाहन पोलिसांनी केलं.